नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. संत तुकारामांचे 11वे वंशज शिरीषराव मोरे महाराज यांचं निधन झालं. त्यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचं उघड झालेलं आहे. मोरे महाराजांवर 32 लाखाचं कर्ज होतं. जेव्हा मध्यमवर्गीय माणसाच्या डोक्यावर कर्ज असतं तेव्हा त्याचं ओझं थेट त्याच्या काळजावर असतं आणि या ओझ्याखाली ते बराच काळ गुदमरले असावेत. एक कडवट हिंदुत्ववादी कार्यकर्ता, संघाचा स्वयंसेवक, गडकिल्ल्यांवर बांधण्यात आलेल्या मजारी त्यांना प्रचंड अस्वस्थ करायच्या. या मजारींची माहिती एकत्र करून त्यांनी त्याच्या विरोधात आवाजसुद्धा उठवलेला. अलीकडेच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोरे महाराज Hindutva ची मशाल घेऊन पायाला भिंगरी बांधल्यागत गावोगावी फिरले. Hindutva त्यांनी गावोगावी जाऊन सांगितलं. असा एक कलंदर कार्यकर्ता आपल्यातून गेला आणि त्यांच्या मृत्यूचं ओझं प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्त्याच्या खांद्यावर आहे. वयवर्ष अवघं 30, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शिरीषराव मोरे महाराज यांचे जीव की प्राण. वक्तृत्व इतकं ओघवतं की कोणाला भास व्हावा की यांच्या जिभेवर सरस्वतीच विराजमान झालेली आहे. हजारो लोकांना खिळवून ठेवण्याची क्षमता असलेली ओघवती वाणी. जेव्हा शिरीषराव मोरे महाराज यांच्या निधनाचं वृत्त बाहेर आलं तेव्हा अनेकांना असं वाटलं की एखाद्या षडयंत्राचा ते बळी ठरले असावेत. महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या काळामध्ये वारकरी प्रवचनकारांची एक खूप मोठी फळी Hindutva ची भगवी पताका घेऊन महाराष्ट्रभर फिरत होती. प्रत्येक मतदाराला सांगत होती की या निवडणुकीमध्ये तुम्ही Hindu म्हणून मतदान करण्याची गरज आहे. शिरीषराव मोरे महाराज त्यातलेच एक. ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावून फिरले. 50च्या वर त्यांनी सभा घेतल्या आणि सुमारे 150च्या वर बैठका, अनेक मतदारसंघामध्ये त्यांची भाषणं झाली, प्रवचनं झाली. Hindutva चा जो जाळ महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये निर्माण झाला तो निर्माण करण्यामध्ये शिरीषराव मोरे महाराज यांची सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. मराठा समाजाचा एक अत्यंत प्रभावी तरुण जो संघाचा विचार मानतो, जो Hindutva चा विचार मानतो, विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये हा तरुण महाराष्ट्रभरामध्ये फिरतो. प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक बैठकीत Hindutva चा विचार अत्यंत प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवतो. ही बाब अनेकांना सलत होती. निवडणुकीच्या काळामध्ये अनेकांचे त्यांना फोनसुद्धा आले आणि ते जो प्रचार करत होते त्या प्रचारापासून त्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्नसुद्धा झाला. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर अनेकांना अशी शंका आली होती की ते कदाचित एखाद्या षडयंत्राचा बळी ठरले असतील. परंतु मृत्यूपूर्वी त्यांनी लिहिलेल्या 4 चिठ्ठ्यांमधून वेगळीच बाब समोर आली. त्यांना धंद्यामध्ये सतत अपयश येत होतं. अनेक धंदे करून पाहिले, प्रत्येक धंद्यामध्ये त्यांचं नुकसान झालं आणि या नुकसानीमुळे त्यांच्यावर कर्जाचा बोजा वाढत होता. कार लोन धरून त्यांच्यावर एकूण 32 लाखाचं कर्ज होतं. तसं पाहिलं तर हे फार मोठं कर्ज नव्हतं, परंतु गावखेड्यातल्या माणसाला हा आकडा मोठा वाटण्याची शक्यता अगदीच नाकारता येत नाही. या कर्जाच्या ओझ्याखालीच ते गुदमरले आणि त्यांनी स्वतःची अखेर करून घेतली. एखादा माणूस जेव्हा प्रचंड मानी असतो तेव्हा दुसऱ्याकडून मदत मागणं हे सुद्धा त्याला मरण वाटतं.
मी एखाद्या परिस्थितीमध्ये प्रचंड गुरफटलो आहे, याच्यातून मी बाहेर पडू शकेन का? मला बाहेर पडण्याची वाट मिळेल का? मी याच्यातून पुन्हा एकदा सुरळीत आयुष्य जगू शकेन का? असे अनेक प्रश्न कदाचित त्यांच्या मनामध्ये निर्माण झाले असावेत. जेव्हा मनामध्ये अनेक प्रश्न साचतात तेव्हा त्यांचा गुंता निर्माण होतो आणि कधीकधी हा गुंता अत्यंत जीवघेणा ठरू शकतो. हाच गुंता मोरे महाराजांसाठी मृत्यूचा सापळा ठरला. या सापळ्यामध्ये त्यांची अखेर झाली. या संपूर्ण प्रकरणामध्ये तसं आश्चर्य वाटेल असे बरेच मुद्दे आहेत. शिरीषराव तसे लोकांमध्ये वावरणारे व्यक्ती होते, लोकांमध्ये रमणारे व्यक्ती होते. अनेकांचा त्यांच्यावर जीव होता, त्यांनीसुद्धा अनेकांवर जीव लावला होता. त्यापैकी एखाद्याकडे जर त्यांनी मनातली सल व्यक्त केली असती तर कदाचित मनावरचं ओझं थोडंसं कमी झालं असतं. परंतु ती सल मनात ठेवूनच त्यांनी जगाचा निरोप घेतला की त्यांनी ही सल कुणाकडे तरी व्यक्त केली होती, मदत मागितली होती, परंतु ती मिळाली नाही म्हणून त्यांनी जगाचा निरोप घेतला. अनेक प्रश्न निर्माण होतात, परंतु दुर्दैवाने या प्रश्नाचं उत्तर आज तरी कोणाकडेच नाही आहे. खरं तर शिरीषराव मोरे यांनी आयुष्यामध्ये काही स्वप्न पाहिली होती आणि त्यातली बरीच स्वप्न प्रत्यक्षात सुद्धा येत होती. अलीकडेच त्यांचा साखरपुडा झाला होता. एक मनासारखी तरुणी त्यांच्या आयुष्यामध्ये येणार होती. त्यांना Kumbh mela मध्ये जायचं होतं, त्यांना आपल्या सहचारिणीबरोबर गडकिल्ले फिरायचे होते, त्यांना वारी करायची होती. अशी अनेक स्वप्न त्यांनी पाहिली होती. परंतु वयाच्या 30व्या वर्षी हा तरुण असा काही खचला की त्याने जगाचा निरोप घेण्याचा निश्चय केला. हा निश्चय करण्यापूर्वी त्यांनी जी पत्र लिहिली आहेत त्याच्यामध्ये एक वाक्य खूप महत्त्वाचं आहे. ते असं म्हणतात, आपल्या सहकाऱ्यांना ते सांगतात की इकोसिस्टीम उभी करा, लढत राहा, खचू नका. म्हणजे जो तरुण स्वतः मनाने खचलेला आहे तो आपल्या सहकाऱ्यांना मात्र या इकोसिस्टमबद्दल अत्यंत ठणकावून सांगतोय की ही इकोसिस्टीम तुम्ही उभी केली पाहिजे, त्या इकोसिस्टीमसाठी तुम्ही लढत राहिलं पाहिजे. ही इकोसिस्टीम नेमकी कसली इकोसिस्टीम होती? ही इकोसिस्टीम Hindutva ची इकोसिस्टीम होती. ही इकोसिस्टीम राष्ट्रवादी विचारांची इकोसिस्टीम होती. या इकोसिस्टीमशी जो तरुण राबतोय, या इकोसिस्टीमची जो तरुण चिंता करतोय, त्याचं आर्थिक आयुष्य सुरक्षित राहील अशी इकोसिस्टीम हिंदुत्ववाद्यांना आजपर्यंत निर्माण करता आली नाही. हे हिंदुत्ववाद्यांचं दुर्दैव आहे. शिरीषराव मोरे यांनी मरण्यापूर्वी ज्या चिठ्ठ्या लिहिल्या त्याच्यातून अनेक प्रश्न मनामध्ये निर्माण होतात. आपल्या आजूबाजूला असे अनेक तरुण आपण पाहतो जे अत्यंत प्रभावी असतात, त्यांना तल्लख बुद्धिमत्तेची देणगी लाभलेली असते, परंतु वैयक्तिक भरभराटीची चिंता न करता ही मंडळी सतत राष्ट्रवादाचा विचार पेरण्याचं काम करत असतात. समाजासाठी जगायचं ही भावना त्यांच्या मनामध्ये अत्यंत घट्टपणे मूळ धरलेली असते. ही मंडळी समाजमन प्रभावित करण्याचं काम करत असतात, कार्यकर्ते जोडत असतात, कामाचा डोंगर सातत्याने वाढवत असतात. असे तरुण त्या त्या संघटनेमध्ये सुद्धा हवेहवेसे वाटणारे असतात. अनेक लोकांचं त्यांच्यावर प्रेम असतं, परंतु अशा तरुणांच्या घरामध्ये दर महिन्याला काही पैसे पोचत राहावेत, त्यांची चूल पेटती राहावी, किमान आर्थिक जबाबदाऱ्या पार पाडण्याइतपत आर्थिक सुरक्षा त्यांच्या वाट्याला हवी, असा प्रयत्न दुर्दैवाने होताना दिसत नाही. उपरण्याने गळफास घेऊन शिरीषराव मोरे यांनी जगाचा निरोप घेतला आणि मागे सोडून गेले कर्जाचं ओझं, आपले वृद्ध आईवडील आणि एक अविवाहित बहीण.
त्यांच्या वृद्ध आईवडिलांची, त्यांच्या बहिणीची कदाचित समाज काळजी घेईल, हिंदुत्ववादी कार्यकर्ते त्याची काळजी घेतील. कदाचित त्यांच्या डोक्यावर जो कर्जाचा बोजा होता तो सुद्धा त्यांच्या मृत्यूनंतर फेडला जाईल. परंतु इतक्या गोष्टी सांभाळण्यापेक्षा जर शिरीषराव मोरे जिवंत असताना त्यांना जर कोणीतरी सांभाळलं असतं, त्यांना जर कोणीतरी आर्थिक हात दिला असता तर कदाचित ही परिस्थिती ओढवली नसती. या गोष्टींची चिंता करण्याची आवश्यकता हिंदुत्ववाद्यांना भासली नसती. आपण एक लखलखता हिरा गमावलेला आहे. आता बाकीच्या गोष्टींची भरपाई होईलच, परंतु आपण जे गमावलं आहे, ज्या हिऱ्याला आपण गमावलं आहे तो हिरा काळाच्या उदरातून परत कसा काय आणता येईल? या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतोय. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. म्हणण्यासारखी ही घटना नाही आहे, हा घटनाक्रम नाही आहे, परंतु हा सगळा घटनाक्रम ऐकल्यानंतर याबद्दल तुमच्या मनामध्ये जे विचार निर्माण झाले ते मात्र कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून व्यक्त करा. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते व्हिडिओग्राफर अजय क्षीरसागर आणि व्हिडिओ एडिटर वैष्णव दुबळे. नमस्कार आणि धन्यवाद.